सत्कार मूर्तीचं स्वागत झालेलं आहे. सौ वहिनींचं पण एंट्री झालेली आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे.
आम्ही चार भाऊ आणि दोन बहिणी आणि आई वडील असा आमचा मोठा कुटुंब. कुटुंबाची परिस्थिती मात्र खूप खूप बिकट होती, खूप म्हणजे खूपच बिकट होती. त्याच्यातच हा एवढा मोठा परिवार, आई वडील माझे दही विकून हा सर्व संसाराचा गाडा चालवत होते. आम्ही सर्व लहान असल्यामुळे आमची मोठी बहीण हिने शाळा सोडून आम्हाला सांभाळण्याचा प्रयत्न केला. आई वडील रात्री दही विकून आल्यानंतर घरामध्ये जेवण व्हायचं. एवढा असताना भाऊ मात्र माझा हुशार होता आणि तो हुशार असल्यामुळे 10वी पास झाला, परंतु घराची परिस्थिती एवढी बिकट होती की त्याला 10वी नंतर शिक्षण घेता आलं नाही. मग त्याने आमच्यासाठी, परिवारासाठी नोकरी करण्याचं ठरवलं. त्यानंतर मात्र भाऊ कामाला लागल्यानंतर आमचे दिवस म्हणजे अध्यायाचा दुसरा पान कसा उलटतो तसा उलटला. नंतर आम्हाला आस्ते आस्ते घरामध्ये सर्व वस्तू भेटायला लागल्या. सांगायचं म्हणजे घरामध्ये लाईट आली. पूर्वी आम्ही जुन्या वह्या काढून त्याचं काय, जुन्या वह्यांची पानं गोळा करून वह्या बनवायचो. त्या जागी आम्हाला नवीन नवीन वह्या भेटायला लागल्या. घरामध्ये चांगलं चांगलं अन्न आम्हाला खायला भेटायला लागलं.
ही वास्तविकता आहे. ऍक्च्युअली सांगायला नाही पाहिजे, पण मी बोलून दाखवतो की त्याचं आमच्या कुटुंबाचं काय मोल आहे ते मला फक्त सांगायचं आहे. नंतर जसं जसं घरामध्ये सुधारणा होत चालली, त्याच्यामध्ये बरीच त्याच्यावर जबाबदारी होती. दोन बहिणी होत्या, आम्ही तीन भाऊ होतो, आमचं शिक्षण होतं. दोन बहिणींचा त्यांनी सुखरूप लग्न लावून दिलं. त्याच्यानंतर आम्ही तीन भाऊ कसे व्यवस्थित मार्गी लागू, कामाला लागू, हा त्याने विचार केला. त्यानंतर दोन्ही भावांना त्यांनी रिक्षा बिझनेस चालू केला आणि मला इंजिनिअरिंगला पाठवलं. रिक्षा चालवणं म्हणजे त्याचं आम्हाला काय, आमच्यासाठी त्यांनी काय केलं हे फक्त मला सांगायचं आहे इथे. म्हणजे कुटुंबासाठी त्यांनी आपले काय झिजवलं हेच मला फक्त तुम्हाला सांगायचं आहे. हा आमचा भाऊ आहे. त्यांनी भावांना तर शिक्षण दिलं, पण त्यांचं लग्नही त्यांनी थाटामाटात लावून दिलं, माझं लग्न लावून दिलं. लग्न झाल्यानंतर त्यांचा प्रपंच कसं व्यवस्थित चालू आहे याच्याकडे सुद्धा त्यांनी लक्ष दिलेलं आहे. असा हा माझा भाऊ आज 60 वर्षाचा झालेला आहे. आणि 60 वर्ष झाल्यानंतर मी देवाकडे प्रार्थना करतो, हे देवा, ह्याला पुढचं आयुष्य आणखीन आनंदात जावं त्याचे आणि त्याची भरभराट हो. एवढं बोलून दोन शब्द बोलतो.
करते आणि तुमचे सर्वांचे आभार मानते की आज तुम्ही ते सर्व हजर आहात. दादांच्या बद्दल बोलायचं तर दादा आमच्या कुटुंबाचा आधारस्तंभ आहे, बॅकबोन. खरोखर दादा म्हणजे आमचा एक कणा आहे. जे आमचं काही कुटुंब उभं आहे ते फक्त दादांमुळे आहे. तसं दादांचं समाजाप्रती सुद्धा खूप प्रेम आहे. आपण कधी दादांना कॉल केला की दादा नेहमी बोलतात, अगं मी इथे आहे, वाघोली आहे, सावरोली आहे. तर खरोखर दादांचं समाजावर सुद्धा तेवढंच प्रेम आहे. आणि परिवाराचं तर प्रत्येक सदस्यावर दादांचं खूपच प्रेम आहे, हे त्यांनी आम्हाला प्रत्येक वेळी दाखवून दिलंय. दीदीच्या बाबांनी सांगितल्याप्रमाणे खरोखर आमचे सर्वांचे लग्न लावण्यापासून, आम्हाला ज्वेलरी करण्यापासून सगळं मी स्वतः म्हणजे त्यांच्यासोबत जाऊन केलेलं आहे. तर हे खरोखर आमच्यासाठी खूप खूप मोलाचं आहे सर्व. दादांसाठी मी एकच बोलेन की तुम्हाला पुढचा, हा, आणि संजय काका, मिनमिने काका नाही आहेत, पण त्यांनी एक आज काकांसाठी मेसेज दिलेला दादांसाठी की आता ही तुमच्या आयुष्याची सेकंड इनिंग चालू आहे. तर मला असं वाटतं की या सेकंड इनिंगमध्ये खूप खूप छान होणार आहे दादा, आणि तुम्ही कुठलंही टेन्शन न घेता त्या इनिंगला तुम्ही तयार राहा. आणि मला असं वाटतं त्या इनिंगमध्ये आपल्या घरात खूप चांगलं काहीतरी होणार आहे एवढं मला वाटतंय. आणि अजून सांगायचं तर तुमचं पुढचं आयुष्य खूप सुखाचं, समृद्धीचं जावो, तुमचं आमच्यावरचं सर्वांचं प्रेम असंच राहावं हीच इच्छा. आणि या सगळ्यात जो सपोर्ट आहे तो आमच्या वहिनींचा आहे. आणि मुख्य म्हणजे फॅमिलीबद्दल बोलाल तर मी तर गावातलीच आहे, सगळ्यांनाच माहिती आहे, पण ज्या माझ्या जावा आहेत दोघी पण किंवा तिघी वहिनी आमच्या समजा, मला असं वाटतच नाही की ह्या माझ्या जावा आहेत. त्या मला अगदी मोठ्या बहिणींप्रमाणे आहेत. मला कामावर जाते मी, कधी मला काही प्रोग्राम असेल, होळी असो, गोकुळाष्टमी असो, मला लेट होतो यायला, पण त्यांची कधीच तक्रार नसते की बाबा वर्षा तू लेट का आलीस. तर याबाबत मी खरंच उषा वहिनी, संगीता वहिनी, वहिनीचे खूप खूप आभार मानते.
आणि खरंच ह्याच्या पुढे पण तुम्ही मला मोठ्या बहिणीसारखं प्रेम द्याल असं मी आशा व्यक्त करते. आणि ह्या कुटुंबाचा भाग म्हणून माझ्या आई अण्णांनी मला ह्या कुटुंबात दिलं, त्याच्यासाठी मी आई अण्णांचे खूप आभारी आहे, धुमाळ कुटुंबाचे पण आभारी आहे. Thank you so much.
आजच्या सत्कार मूर्ती चंद्रकांत मेहतर साहेब, मी त्यांच्या शेजारी आहे, पनवेलमध्ये राहतो, गुरुबंधन सोसायटीमध्ये. ते आमच्या सोसायटीचा अध्यक्ष आहे आणि मी सेक्रेटरी आहे. त्यांनी जवळजवळ 40 वर्ष बॉम्बे डाईंग कंपनीमध्ये काम केलं, तरी मोठी सर्व्हिस केली. आणि कोणी कामाला जातो, कोण शेतकरी असेल तो मग शेतावर जातो, तर कोण बिझनेसवर असेल तर बिझनेसवर जातो, कामगार असेल तर कंपनीमध्ये कामाला जातो. कामाला जात असताना त्यांच्या कुटुंबाचा फार मोठा वाटा असतो. त्यांना मेंटेन ठेवलं आमच्या वहिनी साहेबांनी, त्याबद्दल मी त्यांचाही धन्यवाद व्यक्त करतो. अतिशय प्रेमळ कुटुंब. आज मी त्यांच्यासोबत 10 वर्ष राहतो. खरंच मी माझं भाग्य समजतो की असे प्रेमळ कुटुंब आम्हाला लाभले. त्यांचे दोन मुलं चांगली उच्च शिक्षित झालेले आहेत, प्रणाली डॉक्टर झालेले आहेत, त्यांचा मुलगा इंजिनियर झालेले आहे. त्यांची मुलं पण अतिशय गोड स्वभावाची, म्हणजे कधी भेटले आणि त्यांनी हाक नाही मारली असं झालं नाही. मुलगी तर अगदी म्हणजे साखरेसारखा तिचा स्वभाव. आज त्यांच्या भावाने सांगितलं की त्यांनी कुटुंबासाठी काय कष्ट खाल्ल्या. खरंच मी ईश्वराला प्रार्थना करतो की असा बंधू प्रत्येकाला मिळो की जो कुटुंबाचा आधारस्तंभ होऊ शकेल. आणि आजच्या या उपस्थितीवरून आपण जाणू शकता की ते किती लोकप्रिय आहे व त्यांचा समाजाबद्दल किती प्रेम आहे. खरंच मी त्यांना पुन्हा एकदा त्यांच्या सेवानिवृत्तीच्या आणि वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द पूर्ण करते.
चंद्रकांत गोविंद मेहतर आणि मी हे किती जवळचे नाते आहे हे तुम्हाला आता मी सांगू शकत नाही, कारण लहानपणापासून मोठं आता 60 वर्षापर्यंत होईपर्यंत आम्ही अजून एकमेकाची संगत ही सोडलेली नाही आणि ह्याच्या पुढेही सोडणार नाही. कारण दोघेही कुठेही जायचं झालं तर दोघांशिवाय दुसरं कोण नसतं. आणि असलं जे आमचं संजय मिनमिने असतात, पण ते आज गैरहजर आहेत, तर ते आम्हाला थोडंसं आता दुःख वाटतंय. पण खरोखर चंद्रकांत मेहतर आणि मी, आम्ही दोघांनी काय हालापेष्टा काढलेले आहे ते आमच्या आम्हाला माहिती आहे. आम्ही 9 रुपये रोजावर जेव्हा काम केला तेव्हा 7 दिवसांनी पगार झाल्यानंतर 50 रुपये घरात द्यायचे, 4 रुपये राहतील त्याचे नवीनच बेकरी झालेल्या होत्या आणि आम्ही त्या बेकरीवर जाऊन पाव खायचो. पण एकेकाची पार्टी ती आज ह्यांनी द्यायची, उद्या त्यांनी द्यायची, असे आम्ही 7-8 जण पण हाल अपेष्टा काढून आज आम्ही चांगल्या स्थितीत आहोत. आज चंद्रकांत मेहतर हे बॉम्बे डाईंगमधनं निवृत्त होणार आहेत. आज पुढल्या वर्षाला मी सुद्धा एक गव्हर्नमेंट सर्व्हिस करून बाहेर पडणार आहे. पण सर्व्हिस ही अद्यापपर्यंत असं वाटलं नाही सर्व्हिस केली म्हणून. आणि कुठेही जायचं झालं तर हसून खेळून आम्ही असायचो आणि ॲडजस्टमेंट करून त्याला कामावर जायचं तर जायचं जायचं, अजिबात मागे पुढे न बघता आम्ही निघणार, दोघे ते दोघे, पण आम्ही कुठल्याही टोकाला पोहोचणार. एवढी आमची दोघांची दोस्ती आणि ही दोस्ती शेवटपर्यंत राहील याची मी ग्वाही देतो. आणि याच्या पुढला आयुष्य त्यांना भरभराटीत जावं एवढीच माझी शुभेच्छा.
लिहून आणले ते तुम्हाला वाचून दाखवतो. प्रथम वंदन माझ्या मी आई वडिलांना करतो. आज माझा कंपनी निरोप समारंभ व 60वा वाढदिवस निमित्त उपस्थित माझे कुटुंबीय, नातेवाईक, समाज बांधव, BDMC व इतर मित्रपरिवार या सर्वांना माझा मनपूर्वक नमस्कार. आपण सर्वांनी या माझ्या कार्यक्रमाला येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देतो. असेच माझ्याबद्दलचे आपले प्रेम कायम राहू दे अशी आपणास मी विनंती करतो. मी वयाच्या 16व्या वर्षी 10वी पास झालो. पुढील शिक्षण घेण्याची परिस्थिती नव्हती म्हणून 2 वर्ष कॉन्ट्रॅक्टमध्ये काम केले. नंतर मी सिप्ला कंपनीत 7 महिने काम केले. लगेच मला वडिलांच्या ओळखीमुळे, माझ्या कर्तृत्वामुळे ना, वडिलांच्या ओळखीमुळे सन 1985मध्ये BDMC कंपनीत नोकरी मिळाली. त्यावेळी माझा पगार 900 रुपये होता. आज 9 मार्च 2025 रोजी मी कंपनीतून सेवानिवृत्त झालो. कंपनीत माझी सर्व्हिस 39 वर्ष 4 महिने 9 दिवस इतकी झाली आहे. एवढ्या वर्षात माझी एकही विदाऊट पे गैरहजेरी झाली नाही. कंपनीत मला चांगली मॅनेजमेंट, चांगले मित्रपरिवार मिळाले. त्यामुळे एवढे वर्ष कसे गेले ते मला कधी समजलेच नाही. माणूस एकदा 60 वर्षापर्यंत सेवानिवृत्त झाला की त्याला स्वतःमध्ये खूप बदल करावा लागतो. बदल करणे ही काळाची गरजच आहे असे मला वाटते. बाहेरच्या अनुभवावरून वाटते की जो अगोदरचा त्याचा रुबाब असतो तो राहत नाही. असो, पण माझा कुटुंब मला नक्कीच समजून घेईल. माझे उर्वरित आयुष्य चांगले आनंदी जाईल अशी मला आशा आहे. खूप बोलावसे वाटते, पण आता तेवढा वेळ नाही. आज ज्यांनी ज्यांनी माझ्या रिटायर निमित्त आपले विचार मांडले आणि या कार्यक्रमाचे नियोजन केले, त्या सर्वांना माझ्याकडून खूप खूप धन्यवाद. Thank you.
चे स्थान हे खूपच मोठं आहे. मामा जर नसेल एखाद्या कार्यक्रमात तर त्या कार्यक्रमाला शोभाच येत नाही. आज प्रत्येकाचं चांगलं आहे ते फक्त मामामुळे आहे. मामा नसेल तर तो कार्यक्रम कार्यक्रम वाटतच नाही. तर मामाचं स्थान हे खूप मोठं आहे. ज्याप्रमाणे आम्ही म्हणतो मोठे मामा, मोठे बाबा, तसाच मामा खरंच मोठा आहे. आता आजपर्यंत आम्ही लहानपणापासून पाहिले की मामा असं महिन्याने विचारणार, कसं चाललंय तुमचं, की मुलांचं कसं चाललंय.
असं कधी होते बाबा एक?